कुणाल, आज कुठे चाललोय?
तेल याच्यासाठी वाहतात कारण असं म्हणतात की men not women, men not women.
Ganpati Bappa Morya.
किती चिव आहे ग म्हणू.
माझ्या ब्लँकेट घेऊन आलो असतो.
नाही नाही, झोपणं लागेल. झोपेत आहे माझा दादा. चिव.
मगरू दादा, मगरू दादा कुठे माझं? आणि काय करते? झाड बघ मस्त, गिने चुने हिरवे झाड दिसून राहिले त्याच्यावर. गिने चुने हिरवे झाड दिसून राहिले. इथं असतात पोलीसवाले उभे, बरोबर पलटताना.
ते नाही का तो ट्रेंड तो सुरू झाला.
कुठला
तो कोण आहे तो, काय नाव आहे त्याचं ते,
काय?
तो त्याला कोण अनंत अंबानीचा भाऊ म्हणतात, अनिकेत. अनिकेत, अनिकेत, आज काय खाशील?
हा,
कुणाल, आज कुठे चाललोय?
आज चाललोय आपण. अरे हे तर गेलं निघून. कुठं आहे ते आपलं?
सरळ सरळ. लोक तर असे भारी भारी करतात. एका जणांना तर आपल्या त्या अनिकेत म्हणे भयानक ट्रेंडिंग मध्ये आहेत दोघं जण
एवढं त्याचा तो ट्रेंडिंग मध्ये आहे सध्या अनिकेत.
कुणाल, आज कुठे चाललोय?
फॉलोअर्स
सांगतही नाही सरळ Shanishingnapur. काय ट्रेंड तो तरी चांगला.
म्हटलं तू गंमत करून आली का?
मी खरं करून राहिली स्टार्ट करायला व्लॉग.
हा हा, करा करा कर. हा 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 बोल ना का हसतच निरा. एक घंट्यात हसूनच घे तू.
कुणाल, आज कुठे चाललोय?
आज चाललोय आपण शनी शिंगणापूरला,
डायरेक्ट मंदिरात
डायरेक्ट मंदिरात.
ट्रान्झिशन.
Shani maharaj.
श्री शनीश्वर देवस्थान, श्री Shanishingnapur.
Shani Shingnapur.
Om sh shaneshwaray namah. चला तर मग.
रिव्हर्स घेत आहे आम्ही आता. आम्ही थोडं समोर आलो होतो. चिंग. शनी शिंगणापूरचं बोर्ड समोर आहे लावलेलं. हॉटेल शारदा शिर्डी.
श्री शनेश्वर देवस्थान, शनिशींगनापुर.
चला,
चला.
पाळायला लागते का इथं?
गाडी गाडी
अरे इथे पण पाहणार आहे मस्त.
समोर आहे ना पाळणे भाऊ.
कुठं दिसला तुला पाळणा?
तिकडे मागे.
ते पाळणे तर बरेच जागी आम्ही.
बस.
आता ही पावती घेतली ना, 2 किलोमीटर गेले का पार्किंग असेल घ्यायची.
ठीक आहे, चालेल.
5 रुपये तर आहे इथे लिहून. पण कांदे किती मोठे आहे.
कॅन्डी घ्यायची का? कॅन्डी एक पाहिजे का?
थंड वातावरण आहे.
मस्त इथे झोके झोके.
पाऊस पडून गेला आज.
पुढे जायचं मंदिरात हरिओम शनी बोलत यायचं, शनिदेवाचं दर्शन झाल्यानंतर शनिदेवाला माघारी घेऊन बघायचं आणि चढून टाकायचं. त्यानंतर शनेश्वरमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा शंकराचा त्रिशूळ आहे, त्याच्यावरती रुईच्या हाराने काळा कापड चढवायचं, स्वतःचं नाव आणि राशी लिहायचं आणि नारळ. आता येण्याची तुमची पहिली दुसरी तिसरी वार
कंटिन्यू
त्यावर
आता मागे डिसेंबरमध्ये आला.
तुम्हाला पूर्ण दिवस सांगतो सांगायचं पूर्ण घेतलं की 470 रुपये द्या, याने घेतलं 370, याने घेतलं 200.
पूर्ण कितीला?
हे 7 वस्तू काय शनिदेवाचे. तुमच्या इथे येण्याची पहिली, दुसरी, तिसरी वार,
तिसरी.
हे तिसरी आहे ना, पूर्ण करा. एका डागोरी उलटी या 7 वस्तू असतात शनिदेवाच्या चरणावरती टच करायचे आणि घरी घेऊन जायचे. आणि नंतर तुम्हाला अजून एकदा सांगून देतो. जाऊ दादा पुढं.
नमस्कार मित्रांनो, मी कुणाल पाटील, KUNAL G ENTERTAINMENT तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर आज आपण आलेलो आहे शनिशिंगणापूरला. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल पुढे की मंदिर कसं आहे. तर बऱ्याच दिवसापासून योग आले शनिशिंगणापूरला यायचे. बरीचशी नवीन डेव्हलपमेंट झालेली आहे दिसतंय. आता आपण पुढे जाऊन बघूच. मी लास्ट टाइम आलेलो तेव्हा 4-5 वर्ष झाले जवळपास. पुढे आता छान प्रकारे आपण मंदिर बघूया आणि दर्शन घेऊया. तशी गर्दी फारशी दिसत नाही आहे. तर चला आपण मंदिर बघूया आणि ब्लॉग कंटिन्यू करा. चलो मिलते आगे. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन ब्लॉगचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. यात पाणी असते वाटतं. बाप रे बाप, जबरदस्त. मंदिराकडे जाण्याचा मार्ग, ही पार्किंग. आता आतमध्ये आपण मंदिराकडे चाललेलो आहे. <laughs> इथे पाण्याची व्यवस्था, भुयारी मार्ग केलेला आहे, जबरदस्त भुयारी मार्ग बघू शकता. भुयारी मार्ग तुम्ही इकडे काय मंदिराकडे जाण्याचा मार्ग. इथे पाय धुण्यासाठी पहा कसं केलेलं आहे, जबरदस्त बढिया कन्स्ट्रक्ट केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
विक्री कक्ष, देणगी कक्ष, जबरदस्त. जबरदस्त.
लावू शकता, जर कसं होतं थोडी पण लाव. हां,
तेल आहे ते अर्पण करणे तेल.
सर बाजू ते बा तिकडे हे बा, ती मूर्ती आहे, दिसली? ती मूर्ती आहे,
हा.
ती मूर्ती आहे, ठीक आहे. तर तिथे जे वरती लोक आहे की नाही, तुम्ही जेव्हा भाच्यासोबत याल, ठीक आहे, तर ती 500 रुपयाची तिकीट काढायची तुमची भाच्याची इकडे येऊन, ठीक आहे. आणि वरती जाऊन ही जी तेलाची बॉटल घेतली आपण, त्या तेलाच्या बॉटलमधून तेल काढून त्या मूर्तीला चोळायचं, ठीक आहे, भाच्याने तुम्ही. पण आता आज भाचा नाही आपल्यासोबत, ठीक आहे. आता हे तेल हे जे तुम्ही आणलेले हे आहे आणि हे, ठीक आहे, जवळ हे याच्यात टाकायचं. दाखवा मी सांगतो काय, हे घ्या आता थोडा हे थोडा त्याच्यावर चोळायचं.
याच्यावर.
हां, हेच तेल परत त्याच्यावर जातं.
ఇది ఎక్కడ వేయాలి?
दान दान करायचं.
అక్కడ వేయాలా?
हिंदी हिंदी
హిందీ కాదు, తెలుగు.
आपके घर पे लेके जाइए, your home,
ఇది ఇంటికి తీసుకెళ్ళాలి, హౌస్కి
house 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 house
హౌస్కి తీసుకెళ్ళాలి. ఇది
house house, main main not women, main main not women.
main door, main డోర్కి అంటే.
काऊन पडते तेल याच्यासाठी वाहतात, कारण असं म्हणतात की Sade sati येते, ठीक आहे. प्रत्येकाच्या कुंडलीत 2 वेळा Sade sati येते, ठीक आहे. Sade sati कोणालाच चुकलेली नाही. ते शनिदेवाला आशीर्वादच भेटलेला आहे की बाबा तू प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये 2 वेळा जाऊन बसशील, 7.5 वर्ष 7.5 वर्ष कधी येऊ शकतात, कोणाकोणाची कंटिन्यू येऊ शकते. तर Shani maharaj त्यांच्या नियमाप्रमाणे हनुमानजीच्या कुंडलीत गेले. हनुमानजी म्हणे की बाबा माझ्या कुंडलीत तुम्ही येऊ नाही शकत. आणि Shani maharaj जेव्हा कुंडलीत येतात, तुमच्या ऍक्टिव्ह होतात, त्यावेळेस तुमचा डाऊन टाईम चालू होतो, ठीक आहे. तर हनुमानजी म्हणे माझा डाऊन टाईम चालू नाही होऊ शकत, कारण मी रामाचा भक्त आहे. Shani maharaj म्हणते की बाबा काही प्रॉब्लेम नाही, माझं काम आहे, मी येतो, मी बसतो. हनुमानजी म्हणे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही येऊन बसा म्हणते माझ्या कुंडलीत. तर Shani maharaj बजरंगबलीच्या कुंडलीत जाऊन बसले. बजरंगबली तपस्येत लीन झाले, Jai shree ram Jai shree ram बसून हा कंटिन्यू ते बसून लीन झाले. तर बसून बसून काय झालं, हनुमानजी बसून बसून काय झालं, शनी महाराजाची पाठ दुखायला लागली. Shani maharaj म्हणे अरे बस कर भक्ती, याच्यापेक्षा जास्त तपस्या नको करू, माझी पाठ दुखून राहिली म्हणून. तर मग बजरंगबलीनी शनी महाराजाला आशीर्वाद दिला होता की जो कोणी शनिवारी माझ्या मंदिरात येऊन भेट घेईल बजरंग बलीने Shani महाराजाला आशीर्वाद दिला, जो कोणी शनिवारी माझ्या याच्यात येऊन मंदिरात येऊन बजरंग बलीच्या मंदिरात येऊन आशीर्वाद घेईल, ठीक आहे, त्याला शनीचा प्रकोप तेवढा होणार नाही, होईल पण होणार नाही. म्हणून माझ्या मंदिरात यायचं आणि तेल वाहायचं, तर ते तेल इथं वाहायला जाते. पाठ दुखत असली तर आपण मसाज करतो ना, पाठ दुखत असली दोन गोष्टी लागतात, एक तर मसाज लागते आणि दुसरी गोष्ट ऊन ऊन ऊन.
हो, तेल. हो.
त्या उन्हासाठी इथं ऊन पडत राहिलं पाहिजे म्हणून त्याच्यावर मंडप राहत नाही. मंडप बांधण्याचा प्रयत्न केला असं स्लॅब टाकण्याचा, पण तो मंडप सक्सेस नाही होत. तर तेल वाहायचं आणि उन्हात बसून राहायचं, तर ते पाठदुखी घेऊन ते अजूनपर्यंत चालू आहे कार्यक्रम. तर ते ऊन पडत राहिलं पाहिजे म्हणून ते त्याच्यावर कधीच हे नाही होत.
शनेश्वरा. ते तेल डायरेक्ट तिकडून मशीन त्याच्यातून येते की मशीन?
हे आपण जे तिथं पूजा केली तिथून ते सर्व मशीनला त्याच्यात आहे. तुम्ही ज्यावेळेस नेक्स्ट टाइम याल भाच्यासोबत तर ते तिथं जाऊन तुम्हाला पूर्ण म्हणजे मसाज कशी करतो आपण समजा अशी घासतो तसं करतात डायरेक्ट करू शकते, एकटाही करू शकते, पण ते मामा भाच्याचं कसं महत्व जास्त आहे, तर म्हणून ते तिथे मंडप नाही राहत, ते त्यांच्या पुत्राच मंदिर.
हात धुवायला आहे का इकडे पुढे?
जय बजरंग बली हनुमान जी की जय. जय सियाराम, जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली. आपण निघालोय दर्शन करून बाहेर. जय Shani maharaj. बाहेर निघाल्यानंतर आम्ही बघतोय की
हा, Shani महाराजाला कधीच समोरून दर्शन नसते घेत, तसं
हात
काय ते हे बघ.
समोर नाही घेत.
हात धुवायचे आहेत.
घेऊन.
तर आता आमचं दर्शन झालेलं आहे बढियापैकी, जास्त काही गर्दी नव्हती आहे. आणि सॅटर्डेचा शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात शनी शिंगणापूरला आलेलो आहे आम्ही. तर दर्शन बढियापैकी झालेलं आहे. आता निघतो आम्ही. इथे बर्फीचा प्रसाद मिळतोय 20 रुपयामध्ये, तुम्ही बघू शकता. तर इथे प्रसाद घेत आहे आता आम्ही आणि मग निघतोय. चलो मिलते आगे. हॉल एक नंबर वातावरण आहे आता इथे. हा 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 तो हॉल आहे तिकडे बढियापैकी. तिथे जेवणाची वगैरे व्यवस्था होते बहुतेक असं वाटत आहे मला.
हे आहेत शनी महाराजांची सिरियल, कर्माधिकारी Shanidev. <laughs> चलो, दर्शन झालेलं आहे.
तर आता आपण निघतोय बढियापैकी. तर लवकरच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे जुने ब्लॉग्स आहेत ते तुम्ही बघत जा जरा, जेणेकरून आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडे आमचे व्हिडिओज अजून रीच होतील.
बढिया झालेला.
हम्म.
लास्ट टाइम आम्ही आलो होतो ना तेव्हा हे काहीच नव्हतं. तिथं पाणी होतं वाटतं, पाणी वगैरे. हा?
हे ते आनंद सागर मध्ये तसंच दिसते हे थोडं थोडं.
झरणे.
ते कॉर्नर कॉर्नरनी दिसते तसं.
आपण मेन मेन तिथे आपण फोटो काढला का? हा.
आलेला आहे. आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाकडे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.
हे बघा गावरान गुळ. हम्म? नाही, बिना बर्फाच. चार बिना बर्फाचे. हा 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 हा. हे बघा, हात धुवायचं ते पाणी आहे. हे बघ दादा,
तू घालूनच नाही आली का?
काढूनच आली डायरेक्ट ती. जबरदस्त आहे. हा हा हा. हे बघा कसं केलेलं आहे, बढिया, एक नंबर भाई. इधर पीछे बंगला इनका. हा हा हा.